नमस्कार मित्रांनो, जिल्ह्याचे पालकमंत्री या नात्यानं राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे बीड शहरामध्ये आले आणि जिल्हा नियोजनाचं निमित्त असताना त्यांनी बीडमध्ये येऊन राजकीय नियोजन उत्तमरित्या साधल्याचं दिसून येत आहे. तेही अगदी बटबटीतपणे दिसावं असं ते राजकीय नियोजन होतं. जिल्हा नियोजन समितीमध्ये ज्येष्ठ असलेले prakashsolanke असतील आणि आष्टीचे माननीय जे sureshdhas असतील, या दोघांनाही या जिल्हा नियोजन समितीमधून बाहेर ठेवण्यात आलं. ज्यांना आतमध्ये घेतलं त्यांची बातमी होण्याऐवजी म्हणजे विजयसिंह पंडित हे पहिल्यांदा आमदार झाले आहेत आणि नमिता मुंदडा या दोघांना नियोजन समितीमध्ये घेतलं गेलं, परंतु बाहेर कोणाला काढलं त्याचीच जास्तीची बातमी झाली आहे. कारण दोघांना काढण्याच्या पाठीमागे जिल्हा नियोजनाचा भाग होता की राजकीय नियोजनाचा भाग होता? जिल्हा नियोजनामध्ये नक्कीच prakashsolanke असतील आणि sureshdhas असतील यांना राजकीय नियोजनाचा भाग म्हणून ते सातत्यानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर टीका करतायत आणि dhananjaumunde आणि वाल्मिक कराड यांचे घोटाळे बाहेर काढतायत, त्यांच्यावर आरोप करतायत आणि prakashsolanke हे धनंजय मुंडेंचा राजीनामा मागतायत, म्हणून तर त्यांना या समितीमधून बाहेर ठेवलं नाही ना, अशी चर्चा आता सध्या बीडमध्ये होताना दिसते आपल्याला. आणि दुसरं म्हणजे अजित पवार ज्यावेळी मीडियाला सामोरं जाताना आणि कार्यकर्त्यांना बोलताना दिसून येतात, त्यामध्ये ते प्रामुख्यानं प्रकर्षानं एक बोलताना दिसत आहेत की बीड शहराची, बीड जिल्ह्याची सामाजिक माध्यमावर, डिजिटल मीडियावर जी बदनामी होते आहे ती बदनामी आपल्याला सर्वांना मिळून थांबवायची आहे. तर खरोखर बीड जिल्ह्याची बदनामी होते का? बदनामी म्हणजे काय असते? आणि अजित पवार या बदनामीच्या सबबीखाली बीड जिल्ह्यामध्ये घडलेल्या प्रकरणांना पांघरून टाकण्याचा, प्रकरणावर झाकण टाकण्याचा प्रयत्न करता आहेत का? याविषयी आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. तत्पूर्वी जर आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्यांदा जरूर सबस्क्राईब करा. अजित पवार इथं आल्यानंतर जे काही बोलले ते म्हणाले बीड जिल्ह्याची बदनामी ही आता झाली नाही पाहिजे आणि ती रोखली पाहिजे आणि आपल्याला ती सर्वांना मिळून रोखावी लागेल. पवार साहेब, आपण फार स्पष्ट वक्ते आणि अतिशय शब्दाचे पक्के म्हणून ओळखले जातात राज्यामध्ये.
परंतु तुम्हाला जसं इतरांना बीड जिल्ह्याची बदनामी होते या सबबीखाली त्या आड दडता येईल, तुम्हाला मात्र कधीही दडता येणार नाही. आणि बदनामी म्हणजे काय असते हो? बदनामीची व्याख्या काय करता येईल? तर बदनामीची व्याख्या म्हणजे काय असते, तर जे अस्तित्वातच झालेलं नाही, जे खोटं आहे आणि असे खोट्या गोष्टी, चुकीचे आरोप एखाद्यावर लावून त्याला बदनाम करणे, त्याचं चारित्र्य हनन करणे, याला आपण बदनामी म्हणू शकतो. मग प्रश्न असा पडतो की सुरेश धस असतील, prakashsolanke असतील, नमिता मुंदडा असतील, संदीपजी क्षीरसागर असतील, ही जी लोकप्रतिनिधी आणि जी काही अंजली दमानिया असतील, सामाजिक कार्यकर्ते जे मंडळी आहेत ते जे बोलताना दिसत आहेत, हे बीड जिल्ह्यामध्ये न घडलेल्या घटनावर भाष्य करतायत का? का या घटना घडलेल्याच नाहीत आणि त्या न घडलेल्या घटना, चुकीचे आरोप ते dhananjaumunde, वाल्मिक कराड यांच्यावर लावताना दिसून येत आहेत का? काय म्हणायचंय नेमकं दादा आपल्याला? बीड जिल्ह्याची बदनामी होते आहे म्हणजे बीड जिल्ह्याची कायदा आणि सुव्यवस्था पूर्णपणे तिची वास्तुशांती झालेली आहे का, ती पूर्ण ढासळलेली आहे असं आपल्याला वाटत नाही का? महादेव मुंडे प्रकरण जे घडलं, मग या बीड जिल्ह्यामध्ये परळी तालुक्यात जे महादेव मुंडेंचा खून झाला, तो खून झाल्यानंतर तो झाला का नाही झाला? नाही म्हणायचंय का? खोटा आरोप जर असेल तर तिथे खून झालेला नसावा, आणि जर गुन्हा दाखल झाला असेल या प्रकरणामध्ये तर तपास का नाही झाला? म्हणजे याचा अर्थ जे काही बोललं जातं महादेव मुंडे प्रकरण, का बरं कुणाचा आशीर्वाद होता याला? ही खोटी बदनामी आहे का? संतोष देशमुख प्रकरणामध्ये वाल्मिक कराड यांचा हात नाही असं अजित दादांना डिक्लेअर करावं किंवा त्यांचंच, आणि धनंजय मुंडे साहेब स्वतः सांगितलं की वाल्मिक कराड हे माझे सहकारी आहेत, मग ते का प्रकरणामध्ये, संतोष देशमुख प्रकरणामध्ये हे वाल्मिक कराड आरोपी नाहीत का? म्हणजे आहेत, आरोपी आहेत असं म्हणणं बीड जिल्ह्याला बदनामी करण्यासारखं आहे का? आणि संतोष देशमुख हत्या प्रकरण हे खंडणी आणि अपहरण यामधूनच घडलेलं नाहीये का? म्हणजे खंडणी, दहशत, अपहरण हे शब्द जर बीड जिल्ह्याच्या संदर्भात वापरले तर बीड जिल्ह्याची बदनामी होते. म्हणजे याचा अर्थ हे प्रकरणच घडलं नाही आणि कुणीतरी चुकीचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर, अजितदादांवर, dhananjaumunde यांच्यावर कुणी खोटे आरोप करताय असं काही आहे का? सौरभ भोंडवे हे जे प्रकरण आहे तो घात की आत्मघात हा तपासाचा भाग आहे, परंतु त्या त्या सौरभ भोंडवेंच्या पालकांची अहो गुन्हा का नाही दाखल झाला? कुणाचा फोन गेला? जे आरोप पालक करतायत की कुणाचा फोन आला आणि तो गुन्हा का नाही दाखल झाला? जर हत्या का आत्महत्या काय जे असेल, पण त्यावर गुन्हा दाखल होऊन तपास कुणी थांबवला आणि ते का नाही गुन्हा दाखल झाला? बरं, जर घात झालाय का नाही झालाय ती भाग वेगळा, परंतु त्या एका व्यक्तीचा मृत्यू झालाय हे खरं आहे की खोटं आहे? हे खोटं जर असेल तर याला आरोप म्हणता येईल, याला बीड जिल्ह्याची बदनामी असं म्हणता येईल. आणि विशेष आणखी दुसरी गोष्ट म्हणजे जर dhananjaumunde कृषी मंत्री असताना जे काही प्रकरण पीक विमा जे काही निघाला, पीक विमामध्ये घोटाळा झाला नाही असं अजितदादांनी सांगावं. म्हणजे बीड जिल्ह्याची बदनामी होते, आपण ती झालीच नाही पाहिजे, पण हे प्रकरणच घडलंय का? आणि न घडलेलं असताना सुद्धा बीड जिल्ह्याची कोणीतरी बदनामी करत असेल तर त्याच्यावरती गुन्हा दाखल झाला पाहिजे. मग जर पीक विम्यामध्ये 1 रुपयाचा पीक विमा आणि जिल्हावार जर त्याचं सत्र केवळ एका तालुक्यातल्या लोकांनी जर विमा भरलेला असेल, ती केंद्र एकाच ठिकाणची असतील आणि हा घोटाळा झाला असेल तर याला बीडची बदनामी म्हणायचं का बीडला स्वच्छतेची गरज आहे असं म्हणायचं? म्हणजे दादांना नेमकं अपेक्षित काय? बीडची बदनामी थांबवायची म्हणजे हे प्रकार थांबवायचे, स्वच्छता करायची का काय करायचंय नेमकं? आणि दुसरी गोष्ट, हार्वेस्टर कंपनी म्हणजे जे हार्वेस्टर शेतकरी मालक जे आहेत हार्वेस्टरचे, त्या शेतकऱ्यांना अनुदान उचलून देतो किंवा अनुदान तुम्हाला देऊ म्हणून त्यांच्याकडून 8-8, 9-9 लाख रुपये घेतले गेले, हा आरोप खोटा आहे का? अजित दादा आपण सांगा, हा जर खोटा असेल तर 100% बीडची बदनामी होते आणि जर हा खरा असेल तर त्याचा काय जी कारणमीमांसा आणि कोण आहे त्याचा तपास व्हायला नको का? आणि तिसरी गोष्ट म्हणजे की जे शेतकऱ्यांना DBT direct benefit होणार होतं ना, पाठीवरचे पंप आहेत, फवारणीचे पंप, हे शेतकऱ्यांना देण्यात येणारे जे आवाच्या सव्वा किमतीत खरेदी केले ते खरेदी करून शेतकऱ्यांना दिले, हे धोरण चुकीचं होतं आणि त्यामध्ये भ्रष्टाचार झाला. हे न्यायालयाच्या अधीन असलेलं प्रकरण हे चुकीचं आहे का? सरकार म्हणून अजित दादा तुम्ही सांगा. जर नसेल, हे जर चुकीचं असेल, खोटं असेल तर निश्चित बीडला बदनाम केलं जात आहे, परंतु ते जर खरं असेल तर इथे बदनामी नाही, स्वच्छतेची आवश्यकता आहे. म्हणजे ढोंग करून चालणार नाही, असं घडतच नाही आणि न घडताही असे आरोप केले जात असतील तर मग मात्र आपल्याला यापासून दूर राहता येईल. पण दादा आपल्याला या ठिकाणी एक गोष्ट महत्वाची आहे आजवर आपल्याला एकच विनंती आहे, आता बीड जिल्ह्याचे पालकमंत्री या नात्यानं आपण इथे आलात, हे खूप आनंदाची आणि चांगली गोष्ट आहे. हे अगोदर बदनामीऐवजी हे घडलेल्या घटना, हे भ्रष्टाचार, दहशत, अपहरण ही बीडमधली वास्तविकता आहे. कामाच्या मध्ये खंडणी मागितली जाते, ही वास्तविकता असेल तर ही पहिल्यांदा आपल्याला मान्य करावी लागेल. मग आपण बीडची बदनामी आपोआप थांबणार आहे. या घटना थांबल्या, बीडची बदनामी जरूर थांबणार आहे. पण दादा, आपल्याला एक नम्र निवेदन आहे की बीड जिल्ह्यातील नेत्यांनी कार्यकर्ते नावाची सरकारी पैशावर पोसलेली बांडगुळं ही आपल्याला छाटावीच लागतील. आणि जे धस, sureshdhas यांनी काल जे काही परळीमध्ये 73 कोटी काही लाख बोगस बिलं उचललीत असं जर बोललं गेलं असेल तर sureshdhas बदनामी करतायत, खोटं बोलतायत, हे तुम्हाला सत्यता पडताळावी लागेल, ते सांगावं लागेल. आणि ही जी सरकारी पैशावर पोसली जाणारी कार्यकर्ते नावाची बांडगुळं ही तुम्हाला नक्कीच छाटावी लागतील. म्हणून दादा, आपल्याकडनं अपेक्षा ह्या आहेत की इथे बीडमध्ये आपल्या स्वच्छता अभियानाची म्हणजे दहशत, भय आणि भ्रष्टाचार या विरोधी स्वच्छता अभियान बीडमध्ये राबवा, म्हणजे भविष्य काळामध्ये बीडची बदनामी आपोआप थांबेल. आणि बीडचा जो बिहार झालाय असं म्हटलं जातं, तर बीडची बारामती करण्याच्या दिशेनं आपण नक्कीच पाऊल पुढे टाकाल अशी अपेक्षा आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र.